Hello, good morning my YouTube family. कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, वेळ आहे सकाळची आणि सकाळच्या वाजलेल्या आहेत इथे पावणे सहा वाजले असतील, कारण की मी साडेपाचला उठली होती. त्यानंतर थोड्या वेळ बसली, पाच मिनटं तरी मी बसून राहते उठल्या उठल्या, आणि त्यानंतर मग आली होती. तोपर्यंत इथे पावणे सहा झाले असतील आता, आणि पावणे सहाचा वेळ आहे. तर मी आता इथे उठली आणि फ्रेश होण्यासाठी आलेली आहे, ब्रश वगैरे करण्यासाठी, फेस वॉश वगैरे करण्यासाठी. आणि आज ना उशिरा उठण्याचं कारण हे की साहेब मुंबईमध्येच थांबले होते रात्री आणि आता येणार आहेत थोड्या वेळाने घरी. त्यामुळं आता उठून मला स्वयंपाक बनवायचा आहे ते येण्याच्या अगोदर. तर इथे बघा घड्याळात वाजलेले आहेत सहा आणि आता मी आलेली आहे किचनमध्ये. तर किचनचं ना अगोदर क्लिनिंग करून घेते मी पूर्ण. म्हणजे रात्री जरी क्लिनिंग केलेली असली तरी पण सकाळी उठल्या उठल्या ना मी किचन यूज करण्याच्या अगोदर मी ओल्या कपड्याने पूर्ण किचन ओटा पुसून घेते आणि गॅस स्टोव वगैरे पुसून घेते. आणि ही रोजचीच सवय आहे माझी. म्हणजे जरी रात्रीचं कितीही क्लीन केलेलं असलं तरीसुद्धा एखादा असं ओला कपडा फिरवला ना तर जरा चांगलं वाटतं, मनाला समाधान वाटतं. कारण की रात्रभर ना काही ना काहीतरी किडा मुंगी काही ना काहीतरी फिरलेलं असतं. त्यामुळं किचन स्वच्छ केल्याशिवाय मी कामाला सुरुवात करत नाही सकाळच्या टायमाला. आणि आता सहा वाजलेले आहेत, तर रोजच्या दिवसामध्ये ना माझी सहाच्या सुमारास माझी किचनमधली सगळी कामं आवरलेली असतात. म्हणजे स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं असतं आणि त्यानंतर किचन पूर्ण क्लीन करून भांडे वगैरे घासून लादी वगैरे पुसून सगळं झालेलं असतं ह्या टायमापर्यंत. पण जेव्हा रोज म्हणजे ड्युटीचा टाईम असतो ना साहेबांचा, तेव्हाच कामं जी आहेत ती लवकर लवकर होतात. आणि इतर टायमाला म्हणजे जेव्हा पण त्यांचा डब्बा बनवायचा नसतो ना त्या दिवशी मात्र मी थोडंसं उशिराच उठत असते. साडेपाच, सहा, साडेसहा ह्या टायमामध्येच उठत असते मी. आणि आज तसं साडेपाचला उठले होते, कारण की आज पण ना जरी डब्बा बनवायचा नसला तरी वेळेच्या आधी कामं आवरली पाहिजे असं हे आहे. कारण की साहेब आता येणार आहेत थोड्या वेळाच्या नंतर घरी, तर ते येण्याच्या अगोदर सगळी कामं आवरली पाहिजे स्वयंपाकाची वगैरे. तर आता इथे उठल्या उठल्या ना मी अगोदर इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे. आणि त्याचबरोबर आज मी वाटाणा आणि बटाटा याची मिक्स भाजी बनवणार आहे आणि त्याचसोबत चपात्या बनवणार आहे. तर त्याची तयारी चालू होती. वाटाणे जे आहेत ते बॉईल करण्यासाठी ठेवलेले आहेत आणि त्याचबरोबर इथे ना पिण्यासाठी गरम पाणी काढलेलं आहे ग्लासामध्ये. तर पाणी थोडंसं जास्तीच गरम झालं होतं बोलत बोलत, त्यामुळं ना मी थोडंसं मिक्स करून घेतलं थंड पाणी त्याच्यामध्ये. आणि मुलं बघा अजूनसुद्धा एकदम गुमटून झोपलेले आहेत पांघरून. तर मध्ये मध्ये चार पाच दिवस ना थंडी कमी झाली होती, पण आता थोडी थोडी जाणवते अजून थंडी. आणि वापस आता मला वाटतं आता असंच वाढत राहणार थंडी. तर आता इथे कांदे बटाटे काही कांदे टोमॅटो वगैरे हे कट करायचं आहे मला, तर ते चॉपरमध्येच करून घेईन मी. पण ना हे चॉपरचं भांडं जे आहे ते मोठं आहे ना, त्यामुळं म्हणजे कमी प्रमाणात जे काही असेल ना कांदे वगैरे टमाटे वगैरे तर ते क व्यवस्थित कट नाही होत, म्हणजे मोठे मोठे असे तुकडे राहतात. त्यामुळं मी ना इथे कांदे आणि टोमॅटो सोबतच कट करणार आहे. म्हणजे जरा जास्ती क्वांटिटीमध्ये सामान असेल ना तर मग ते एकदम बारीक असं चॉप होतं त्याच्याने. तर खरंच मी पस्तावले हे चॉपर घेऊन. जो थोडंसं अगोदरचं जे चॉपर होतं ना त्याचं भांडं ना छोटंसं होतं, तर त्याच्यातनं एकदम बारीक आणि छान असं कट व्हायचं सगळं. पण हे जे आहे ते मला वाटलं मोठं घेतलं काय हा फरक पडतो म्हणून मी घेतलं आपलं, काही विचारच केला नाही एवढा. आणि मग आता पस्तावा होतोय की उगाचच मी मोठं भांडं घेतलं हे चॉपरचं. जास्ती मोठी फॅमिली असेल ना तर हे असं मोठं भांडं म्हणजे जरा बरं पडतं. पण आमची छोटीशी फॅमिली आहे त्यामुळं ना हे मोठं भांडं घेतलेलं ना हे एकदम चुकीचा निर्णय झाला माझा. तर आता कांदे आणि बटाटे दोन काय कांदे आणि टोमॅटो हे दोन्ही मिक्स करून मला इथे कट करावे लागतील. आणि रात्री ना इथं मिक्सरच्या जारमध्ये मी अद्रक आणि लसणाची पेस्ट वाटून ठेवली होती. तर आता पेस्ट बाजूला काढली एका वाटीमध्ये आणि त्यानंतर आता त्याचसोबत ना इथे मी मिरच्या पण वाटून घेणार आहे, हिरव्या मिरच्या. कारण की आजकाल आम्हाला भाजीसाठी ते घरगुती काळं तिखट नाही आहे, तुम्हाला तर सांगितलेलं आहे मी अगोदरच. पण ते घरगुती काळं तिखट नाही आहे त्यामुळं ना फक्त ही चटणी पावडर टाकली ना तर ते चांगलं नाही लागत. ते आयतं पावडर आणलेलं ते ना त्याच्याने भाजी चांगली नाही लागत. त्यामुळं आम्ही ना थोडंसं हिरव्या मिरच्याचा ठेचा आणि थोडंसं हे लाल पावडर असं टाकून मी भाजी बनवते आजकाल. आणि असं केलं तर जरा बॅलन्स होतं, नाहीतर ना फक्त आपलं ते पावडर हे केलं ना तर एकदम बेचव भाजी होते.
तर इथे मी अगोदर कढईमध्ये तेल टाकलं, त्यानंतर त्याच्यामध्ये राई आणि जिरे अगोदर तडतडवून घेतले आणि त्यानंतर ना कांदे आणि टोमॅटो बारीक चिरलेले होते तर ते त्याच्यामध्ये मिक्स करून ठेवले. तर आता हे ना फ्राय होण्यासाठी भरपूर वेळ लागेल, कारण की कांदे आणि टोमॅटो एकदम जर तेलामध्ये फ्राय करायचं म्हटलं तर थोडासा उशीर लागतो. आणि अगोदर कांदे फ्राय केले आणि नंतर टोमॅटो मिक्स केले ना तर थोडासा कमी वेळ लागतो आणि कांदे पण व्यवस्थित फ्राय होतात. पण इथे ना कटिंग करायचा प्रॉब्लेम होता म्हणून मी दोन्ही पण एकत्रच करून टाकले. तर आता ते फ्राय होत आहेत तोपर्यंत मी इथे ना बटाटे चिरून घेते. बटाटे चिरायचे बाकी होते, वाटाणे तर चांगले उकडलेले होते, बाजूलाच उकडत आहेत बघा छोट्या टोपामध्ये, पण आता बटाटे चिरायचं काम बाकी होतं. तर कांदे टोमॅटो फ्राय होत होते, त्यांना सारखं सारखं चेक करत करत मी इथे बटाटे पण कटिंग करून घेतले व्यवस्थित. आणि इथे ना गॅस स्टोवचा ना एक बर्नर मला वाटतं ना खराब झाले, त्याला ना स्लो करायला गेलं ना गॅस तर ते पटकन बंदच पडून जातो. तर काय झालं आहे काय माहिती त्याला, तर ना असा प्रॉब्लेम मला वाटतं आहे भरपूर जणांकडे होत असेल असा प्रॉब्लेम. तर थोडंसं स्लो करायला गेलं ना चटकन बंद पडतो तो गॅस, खूप वैताग येतो त्याच्यामुळे. तर आता इथे बघा कांदा टोमॅटो व्यवस्थित असं मऊ असं फ्राय झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी टाकणार आहे पावडरचे मसाले. तर जेवढे काही माझ्याकडे पावडरचे मसाले आहेत ते पण टाकणार आहे. आणि त्याचसोबत इथे टाकलेला आहे हिरव्या मिरचीचा ठेचा, जे काही हिरवी मिरची वाटलेली होती ती टाकली. तर त्याच्यामध्येच ना लसणाची पेस्ट वगैरे थोडीशी मिक्स होती, तर लसूण आणि मिरची असं वाटलेलं होतं ते, तर ते टाकलं मी दीड चमचा. त्यानंतर इथे गरम गरम मसाला टाकला एक ते दीड चमचा. आणि गरम मसाला थोडासा जास्ती वापरते आजकाल, कारण की ते चटणीची पावडर हे त्याचा प्रॉब्लेम आहे त्यामुळं. त्यानंतर ना ते लाल तिखट टाकलं जे आयतं आणलेलं ते एक चमचा टाकलं. त्यानंतर ना थोडंसं जिरा पावडर होतं ते टाकलं आणि थोडंसं पावभाजी मसाला पण होता ते पण टाकला मी. जे काही पावडरचे मसाले असतात ते सगळे थोडे थोडे टाकून घेतले, कारण की आता काळं तिखट नाही आहे त्यामुळं थोडं थोडं सगळंच मिक्स करून टाकावं लागतं, तेव्हा कुठेतरी भाजी चव लागते. तर आता इथे सगळं पावडरचे मसाले फ्राय झाल्यावर ते त्याच्यामध्ये ना मी बटाटे मिक्स करून टाकले. म्हणजे बटाटे ना चिरून व्यवस्थित धुवून घेतले होते, तर ते बटाटे मी त्याच्यामध्ये ॲड केले. आणि त्यानंतर ना वाटाणे पण चांगले उकडलेले होते, वाटाणे पण त्याच्यामध्ये ॲड केले. आणि त्यानंतर मग आता बटाटे शिजण्यासाठी जेवढं पाणी लागतं तेवढं मी पाणी जे कटिंग करण्याचं जे चॉपर आहे त्याच्यामध्येच घेतलं पाणी आणि ते टाकलं पाणी त्याच्यामध्ये, कारण की जेवढे काही कांदा वगैरे चिटकलेला बारीक बारीक ते पण त्याच्यामध्ये गेला पाहिजे त्यामुळं. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं चवीपुरतं मीठ आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट. तर शेंगदाण्याचं कूट ना एकदम बारीक वाटून घेते मी, कारण की मला आवडत नाही त्यामुळं.
तर अगोदर शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि त्यानंतर मग थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं. आणि आता बस याच्यामध्ये दुसरं काहीच टाकायची गरज नाही. आता याला व्यवस्थित असं शिजू द्यायचं. झाकण ठेवलं, पाच ते दहा मिनटात भाजी शिजवून निघते. तोपर्यंत इथे ना मी चपात्यासाठी पीठ मळून ठेवते. तर आज ना पीठ संपलं होतं गव्हाचं, एवढंच लास्ट होतं, तर एवढ्याच्या चपात्या बनवून घेते. आणि दळण करायचं बाकी आहे कारण रेशन भरलं नाही. आणि ह्या महिन्यामध्ये ना आम्ही ज्वारीचं पीठ जास्त यूज केलं नाही, त्यामुळं गव्हाचं पीठ जे आहे ते लवकर संपलं. तर सकाळ संध्याकाळ ना चपात्याच चालू होत्या, कारण ते गव्हा ते ज्वारीचं पीठ जे आहे ना ते ना त्या चक्कीवाल्याने व्यवस्थित दळलंच नाही. तर ना भाकर ना असं थापली ना तर ते भाकर उचलायलाच येत नव्हती मला, त्यामुळं ना भाकरी जरा कमीच केले ह्या महिन्यामध्ये. तर ज्वारीचं पीठ शिल्लक राहिलं आहे आणि आता चपात्याचं पीठ जे आहे ते संपलं, तर लवकरच संपलं. तर आता इथे जेवढं होतं तेवढं मी पीठ मळून घेतलं. आता एवढ्याशा चपात्या बनवून घेते मी पटकन. तर तोपर्यंत ना इथे भाजी पण शिजली होती चांगली आणि थोडंसं मी ना याला म्हणजे पाणी ठेवते त्याच्यामध्ये, म्हणजे ग्रेव्ही ठेवते, पूर्ण एकदम सुकी नाही करत, म्हणजे थोडंसं रसा असला ना तर जरा चांगली लागते भाजी. तर आता भाजी एका साईडला काढून ठेवली आणि आता इथेच मी चपात्या फटाफट बनवून घेते. तर इथे चपात्याला सुरुवात करण्या अगोदर ना मला आठवलं की साहेबांनी सांगितलं होतं थोडासा ठेचा पण बनवून ठेव म्हणून, म्हणजे जेवताना तोंडी लावायला ठेचा पण जरा चांगला लागतो. तर आता इथे मी हे हिरव्या मिरच्या पण भाजलेत आणि शेंगदाणे थोडेसे भाजून घेतलेत. तर आता हे थंड होण्यासाठी साईडला काढून ठेवते आणि तोपर्यंत मग इथे चपात्या बनवून घेते. आणि जेव्हा ते थंड होईल तेव्हा याच्यामध्ये फक्त लसणाच्या थोड्याशा पाकळ्या ॲड करायचं आणि चवीपुरतं मीठ टाकून त्याला वाटून घ्यायचं. बस झाला ठेचा. खूप छान लागतो तो ठेचा, कारण की त्याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट ॲड असतं म्हणून ठेचा ना खूप छान लागतो तो. तर आता इथे हे थंड होतं आहे तोपर्यंत मी चपात्याची तयारी करून घेते. तर आता इथे सगळ्या चपात्या बनवून झालेल्या आहेत आणि लास्टची ही तुपाची चपाती होती तेवढी झाली. आणि तोपर्यंत ना साहेब पण आले, तर येताना दूध घेऊन आले होते, गोकुळ दूध स्टेशनवरच फक्त भेटतं, इथे भेटत नाही ते, तर तेवढं घेऊन आले होते. आणि त्यानंतर ना मेदूवडे वगैरे घेऊन आले होते नाश्त्यासाठी. तर मी इथं ऑलरेडी भाजी चपाती वगैरे सगळं रेडी केलं होतं, पण त्यांना माहिती नव्हतं, त्यामुळं त्यांनी ते मेदूवडे वगैरे घेऊन आले नाश्ता करण्यासाठी. तर आता इथे मी पटापट जेवढा काही पसारा आहे किचनवरती तेवढा आवरून घेते आणि त्यानंतर मग साहेबांना नाश्ता वगैरे देते. तर चपाती वगैरे बनवून झाली गेले म्हणजे थोडंफार पीठ सांडलेलंच असतं इकडे तिकडे, तर पटकन एक ओला कपडा फिरवून घेतला पूर्ण किचन काउंटरवरती. आणि तवा जो आहे तो अजून गरम आहे, त्यामुळं तव्याला काही उचललं नाही तिथून. तर आता इथे मी टोप पण धुवून घेतला दूध गरम करण्यासाठी आणि त्याचनंतर दुधाची थैली जी होती ती पण अगोदर धुवून घेत असते रोजच्या रोज. म्हणजे जेव्हा पण दूध आणलं पटकन ते दुधाची थैली धुवून घेते अगोदर आणि त्यानंतरच त्याला कट करते. आणि त्यानंतर ना थोडंसं पाणी ह्या दुधाच्या थैलीमध्ये भरलं, कारण की ना थंडीचे दिवस आहेत त्यामुळं ती थैलीच्या आतमध्ये ना पूर्ण असं लेअर लागला होता दुधाचा. तर पाणी टाकून त्याला मिक्स करून ते पा दूध त्याच्यामध्ये ॲड केलं आणि आता ते दूध तापायला ठेवलं इथे. आणि तोपर्यंत ते मी आमच्या दोघांसाठी नाश्ता घेते, साहेबांसाठी आणि माझ्यासाठी. तर ते नाश्त्याची प्लेट तयार झालेली आहे. आणि त्याचसोबत ना आता मी भाजी चपाती पण बनवलेली, मेहनत केलेली एवढी, गरम गरम भाजी चपाती पण होती. तर मग साहेब बोलले ती पण घे, ती पण खाऊया म्हणून. तर आता भाजी चपाती आणि मेदूवडे वगैरे सगळं हे नाश्ता करून घेतो. भूक लागलेली होती ऑलरेडी भरपूर, कारण की हा टायमिंग जो असतो तो माझा नाश्ता करायचाच असतो, सगळं म्हणजे झालेलं असतं माझं. निदान चहा बिस्किट तरी कमीत कमी खात असते या टायमाला मी. तर आता भूक लागलेलीच होती. तर चला तर मग आता भेटूया नाश्त्याच्या नंतर. तर सकाळी आम्ही दोघे दोघांनी मिळून नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर मग सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाल्या. घरातली जे काही क्लिनिंगची कामं होती ती सगळी क्लिनिंगची कामं झालेली आहेत आणि आता हे लास्ट काम राहिलं आहे. तर कपडे धुवायचं हे काम लास्ट असतं. तर आत्ताच आंघोळ पण केली आणि लगेच मी हातासारखे कपडे पण धुवून टाकले. आणि त्यानंतर ना बाथरूममध्ये पूर्ण म्हणजे रेडवाला हार्पिक टाकून खराट्याने घासून काढत असते रोजच्या रोज, कारण की ते बोरचं पाणी असलं ना तर ते ना फ्लोअरला जर नाही घासलं ना, एक दिवस जर नाही घासलं तर ना ते असं पिवळा पिवळा थर जमा होतो इथे. त्यामुळं ना रोजच्या रोज याला हे रेडवाल्या हार्पिकनीच घासलं तर ते क्लीन राहतं, नाही तर ना फक्त असं निरमा वगैरे टाकून घासलं ना तरी पण तिथे ना असं पिवळं पिवळं हे होतं, थर जमा होतो तिथे. तर आता इथे कपडे वगैरे सगळे धुवून झाले की लास्टला हे काम असतं, म्हणजे पूर्ण बाथरूम व्यवस्थित घासून घ्यायचं, हे लास्टला काम असतं. हप्त्यातून एकदा ना भिंती वगैरे घासून घेते मी, पण असं रोजच्या क्लिनिंगमध्ये ना भिंती वगैरे नाही घासत, फक्त फ्लोअर घासून घेते आणि नळ वगैरे घासून घेते बस. तर आता इथे काम झालेलं आहे माझं कपडे धुवून, तर ही लास्ट क्लिनिंग चालू आहे. तर म्हणजे एकदाशी बाथरूम घासून घेतलं, सगळा पसारा धुवून घेतला, जे काही बकेटा वगैरे टप वगैरे काढलं होतं कपडे धुण्यासाठी ते धुवून एकदाशी ठेवून दिलं ना तर मग बाथरूम पण हे राहतं ना. तर ना बाथरूममध्ये पण ना पूर्ण बकेटा वगैरे इकडे तिकडे पसरलेले आहे, ते असलं ना तर ते असं वाटतं की आज काम केलं आहे की नाही घरामध्ये असं वाटतं. तर आता आणि ना बाथरूममध्ये ना मी ह्या प्लास्टिकचा खराटाच ठेवलेला आहे, कारण की ते काडीचा खराटा ठेवला ना तर त्याच्या ना काड्या काड्या बारीक बारीक पडतात आणि त्याच्यामुळे ना बाथरूम चोकअप वगैरे होण्याची शक्यता असते, ते काड्या अडकून वगैरे. त्यामुळं इथे मी प्लास्टिकचाच खराटा वापरते बाथरूम क्लीन करण्यासाठी. तर आता चला क कपडे वाळू घालायचं काम बाकी राहिलेलं आहे ते करून घेते. आणि इथे साहेब आत्ताच कामावरून आले होते, नाईट वगैरे करून आले होते, त्यामुळं ते थकले होते तर ते झोपी गेले, जेवण करून झोपी गेले. आणि त्यानंतर मग आता इथे मी म्हणजे आवाज न करता आम्ही टी व्हीचा आवाज पण पूर्णपणे कमी केला होता, कारण की झोपलेल्या माणसाला डिस्टर्ब होतं त्यामुळं. तर एकदम शांतपणे आम्ही सगळी कामं करत होतो घरातली. आणि मुलांचा पण म्हणजे आता वैभवदादा तर गेला आहे शाळेमध्ये, पण अनुताई घरामध्ये होती, पण तिचा पण अजिबात आवाज नव्हता, एकदम शांतपणे आमचं सगळं कामं चाललेली होती. आणि साहेबांना ना दुपारच्या नंतर थोडं बाहेर जायचं होतं, त्यामुळं त्याचे त्याची पण तयारी चालू होती माझी. तर त्यांच्यासाठी ना ते कानटोपी वगैरे जे काही होतं त्यांचं स्वेटर वगैरे हे ते स्वेटर तर अगोदरच धुवून ठेवलेलं होतं, पण ते जे हे असतात ना ते कानाला वगैरे लावायचं झालं तर ते तोंडाला वगैरे लावायचं, ते पण मी धुवून टाकलं. आणि कडाक्याच्या उन्हामध्ये सुकून निघल, दुपारी निघायचं आहे त्यांना, त्यामुळं तोपर्यंत हे सुकून निघल व्यवस्थित. आणि ते कानटोपी वगैरे ना मी कपडे धुवायच्या अगोदरच मी धुवून टाकली होती उन्हाला, तर आत्तापर्यंत थोडंफार सुकलेली होती, थोडंफार सुकायचं बाकी होतं. आणि त्यानंतर मग हे जे रेग्युलरचे कपडे आहेत ते मी धुवून टाकले, आता ते पण सुकायला टाकते. तर हे काम जे आहे ते सकाळच्या कामामध्ये माझं लास्टचं काम असतं कपडे धुवायचं. आणि ते बेडरूमच्या बाल्कनीच्या इथे ना एक कार्पेट घ्यावं लागेल मला, कारण की कपडे धुवून जेव्हा मी म्हणजे सुकायला टाकायला जाते ना तेव्हा थोडंसं पाय तर ओले होतातच, आणि त्यामुळं ना जे लादी पुसलेली असते ती पण खराब होऊन जाते. त्यामुळे इथे एक कार्पेट ठेवणं गरजेचं आहे, इथे एक कार्पेट घ्यावं लागेल मला. तर आता पटकन इथे टिकली वगैरे लावून घेते, कारण की आंघोळ केल्या केल्या मी लगेच कपडे धुवून टाकले होते, आरशात तोंड पण बघितलं नव्हतं. तर आता पटकन इथे क्रीम आणि टिकली लावून घेते. थोडंसं वॅसलीन वगैरे लावलं होतं. थंडीच्या दिवसामध्ये ना ते म्हणजे स्किन एकदम हे होते, म्हणजे साबणाने तोंड धुतलेलं असतं ना तर एकदम असं सफेद सफेद होतं, त्यामुळे थोडंसं वॅसलीन वगैरे लावलं आणि त्यानंतर मग क्रीम वगैरे लावली. तर आता पटकन त्याला टिकली लावून घेते मी. आणि त्याचसोबत ना सकाळी डोकं धुतलं होतं तर ते तसंच बांधून ठेवलं होतं, तर जास्ती वेळ असं बांधून ठेवल्यानंतर असं ओझं ओझं असल्यासारखं वाटतं डोक्याला आणि डोकं थोडंफार दुखायला चालू होतं. तर आता पटकन मी हे सोडून घेतलं आणि फडकून घेतले केस, तेव्हा जरा हलकं हलकं वाटायला लागलं डोकं.
तर फ्रेंड्स, आता इथे आम्ही निघालो आहे स्टेशनला आणि इथला ना रस्ता बंद होता, रस्त्याचं काम चालू होतं रोडचं, त्यामुळं इथं दुसऱ्या मैदानातूनच असं सगळ्या गाड्या चाललेल्या होत्या. तर हे बघा पूर्ण धुराळा वगैरे, पण एवढं मात्र आहे की मैदान आहे तिथे, त्यामुळं रोड जर बंद असला तरी पण जाणं येणं बंद होत नाही, तर कुठून ना कुठून तरी रस्ता निघतोच निघतो. तर आता चाललो आहे आम्ही स्टेशनला, साहेबांसाठी नवीन बॅग घ्यायची आहे, त्यांना जायचं आहे ना बाहेर, त्यामुळं तर ते घेण्यासाठी चाललो आहे. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.